एकशे चौदा आदिवासी गोंडगोवारी शहीद बांधवांना विनम्र अभिवादन. आज सोळा नोव्हेंबरच्या माध्यमातून तुमच्याशी जुळण्याचं मुख्य कारण जे आहे, प्रसार माध्यमातून जे अपवादास्पद ज्या बातम्या येत आहे याचं सर्वस्व आदिवासी गोंडगोवारी जमात संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून जे आमरण उपोषण चाललं आणि त्या उपोषणामध्ये मी जे उपोषणकर्ता किशोर चौधरी आणि माझ्यासोबत असलेले सचिन चचाने आणि चंदन कोहरे, आम्ही तीनही लोक या उपोषणामध्ये आदिवासी गोंडगोवारी जमातीच्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी होतो आणि या जा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे आमचा लढा जो आहे ते निरंतरपणे लढत होतो आणि कुठेतरी त्याला साईडलाईन करण्याचं काम आज गोंडगोवारी जमातीच्या जे मोठा लढा जो उभा झालेला आहे, समाज बांधवांमध्ये जो मोठा विश्वास निर्माण केलेला आहे आम्ही लोकांनी, त्या विश्वासाला तडा जाण्यासाठी कुठेतरी जे समाजाचेच घटक जे आहे, जे विखू जे विद्रोही घटक आहे, जे समाजाला विकणारे घटक आहे, अशा लोकांनी कुठेतरी समर्थन देण्याचं काम आज केलेलं आहे. मी सर्वस्वरित्या उपोषणकर्त्यांच्या उपोषणकर्त्यांच्या माध्यमातून मी स्वतः उपोषणकर्ता एक माझं किशोर चौधरी या नाते मी या सगळ्या गोष्टीचं खंडन करतोय. या समर्थन जे दिलेलं आहे त्या समर्थनाचं निषेध करतोय. या माझं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे की जे लोक समाजाशी प्रामाणिक राहू शकत नाही ते लोक कधीच समाजाला न्याय मिळवून दे देऊ शकत नाही. वारंवार समाजाचा घात जे करण्यात का करण्याचं काम जे केलेलं आहे त्या अशाच नालायक लोकांनी केलेलं आहे. वारंवार जे समाजाला विकण्याचं काम जे केलेलं आहे ते अशाच लोकांनी केलेलं आहे. ही जी मुवमेंट चालली होती आदिवासी गोंडगोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून, जेव्हा यवतमाळला असो, स्मारकावर असो किंवा ज्या मिटिंगा झाल्या होत्या त्या मिटिंगमध्ये स्पष्ट आणि स्पष्ट मेसेज गेला होता. आदिवासी गोंडगोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून ज्या गोष्टी ज्या नमूद केलेल्या पाच न्याय आहे त्या न्याय मा न्यायाच्या हिशोबानंच आपला लढा राहणार आहे आणि संपूर्ण लढा जो आहे या टायटलच्या अंतर्गत राहणार आहे. त्यामध्ये आम्ही सुद्धा उपोषण करते, आम्हाला सुद्धा वारंवार बहुतशा ठिकाणी डावललं गेलं किंवा विश्वासात नाही घेतलं गेलं, पण हा लढा हा आमचा नसून हा समाजाचा लढा आहे. हा समाजाचा लढासाठी आम्ही तत्पर आहोत आणि यामध्ये आम्हाला कुठेतरी डावललं जरी गेलं असेल पण समाजाच्या लढ्यासाठी निरंतर आम्ही काम करण्याची भावना आम्ही ठेवली. तुम्ही जे काही लोक जे आहे यामध्ये जुळल्या गेलेले होते आणि ते लोक जे आज कुठेतरी समर्थन देण्याचं काम जे करत आहे हे अत्यंत नालायकाचं काम आहे, अत्यंत खालच्या दर्जाचं काम आहे. या नालायक लोकांना खरंच धडा शिकवणं गरजेचं आहे. या नालायक लोकांना खरं समाजामध्ये उभं करण्याची लायकी नाही आहे. समाजामध्ये विद्रोही निर्माण करण्याचं काम, असंभ्रम निर्माण करण्याचं काम, समाजामध्ये तीड पाडण्याचं काम हे असे समाजामध्ये लोक करत आहे. वारंवार जेव्हा लढ्यामध्ये चौदा डिसेंबरचा मोर्चा असो किंवा सव्वीस जानेवारीपासून चाललेला सतरा दिवसाचं उपोषण असो किंवा पाच तारखेचा रस्ता रोको आंदोलन असो किंवा चार तारखेचा पाच तारखेचा धरणा आंदोलन असो किंवा एकवीस तारखेचं सेकंड आमरण उपोषण असो किंवा सत्तावीस तारखेचं भव्य मोर्चा असो, या संपूर्ण जमातीला आव्हान करण्याचं, एकत्रित करण्याचं काम जे आम्ही तीन उपोषण करते आणि आदिवासी गोंडगोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीने केलेला आहे. आणि आम्ही वारंवार म्हटलेलं आहे की जेही राजकीय लोक जे आपल्याला वारंवार डावलल्या जाते, वारंवार आपल्याला साईडलाईन करते, अशा लोकांना साईडलाईन करा. माझं वारंवार म्हणणं राहिलेलं आहे की ह्या लोकांना जर आपण अजून जे हातात घेऊन ठेवलेलं आहे या लोकांना दूर करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की हेच लोक आपल्याला कुठेतरी विकले जाऊ शकते. यांनी लोकसभेत सुद्धा वारंवार समर्थन देण्याचं काम केलेलं होतं आणि आता सुद्धा या आम्हाला शंका होती. आम्ही वारंवार वर्धेच्या वतीनं आम्ही मिटिंगच्या माध्यमातून जेव्हा बसतो, चर्चेमध्ये बसतो, तर आम्हाला नालायक लोक कोण आहे हे आम्हाला लक्षात येते. यामध्ये जे लोक आम्हाला आम सेकंड जे उपोषण, पहिलं जे उपोषण होतं आमरण उपोषण, ते वा वापस न घेण्या घेण्याचा निर्णय आमचा तीनही लोकांचा असताना सुद्धा आम्हाला तिथे ब्लॅकमेल करण्याचं काम याच लोकांनी केलं होतं. जर तुम्ही उपोषण मागे नाही घेतलं तर आम्ही या शिष्टमंडळातून बाहेर बाहेर पडू अशा पद्धतीची धमकीसुद्धा याच लोकांनी दिली होती. ह्या लोकांना नाही का धडा शिकवणं गरजेचं आहे. या लोकांना नाही का समाजामध्ये वावरू देणे वावरू देण्याच्या लायकीचे नाही आहे. ह्या समाजातले लोक वारंवार वारंवार पद्धतीनं आपापला पण समाजाच्या हितासंदर्भात काम न करण्यापेक्षा समाजाच्या अहित कसं होईल या पद्धतीचं काम करतात. जेव्हा का प्रामाणिक लढा जेव्हा लढत असताना संपूर्ण जमात बांधव एका ठिकाणी बहिष्काराच्या माध्यमातून जुळत असताना हा निर्णय घेण्याचा अधिकार यांना दिलाच कसा? जेव्हा का शिष्टमंडळाचे मुख्य कार्यकारी संयोजक एकोणतीस तारखेला आम्ही रामदासजी नेवारे साहेबांना केलं केलेलं आहे आणि त्यामध्ये जे दहा लोकांची टीम होते, दहा लोकांच्या टीममध्ये पाच लोक अजून अशी पंधरा लोकांचे शिष्टमंडळ जेव्हा उभं असताना हा एक न दोन व्यक्ती हे निर्णय घेऊ कसे शकतात, त्यांना कोण कोणी अधिकार दिलेला आहे? आणि या लोकांनी पंधरा दिवसा अगोदरच कमिटीच्या बाहेर पडले असताना हे लोक असा निर्णय सध्या काढून घेऊ शकतात. माझं असं स्पष्ट स्पष्ट म्हणणं आहे, जेव्हा आदिवासी गोंड गोवारी जमातीचा जेव्हा आदिमच्या वतीने आणि सेवा मंडळाच्या वतीने जेव्हा चौदा डिसेंबर चौदा ऑगस्टचा निर्णय झाला, त्या निर्णयामध्ये आपल्याला कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी जेव्हा बहाल केल्या गेल्या नव्हत्या तेव्हा वर्धेतून मी किशोर चौधरी माझ्या लहान भावाची का राहुल चौधरीची कास्ट काढली आणि ते कास्ट जेव्हा मला इतर लोकांना व्हायरल झाली तेव्हा हेमराजजी नेवारे साहेबांनी म्हटलं की मला ते कास्ट पाठवा, आम्हाला इकडे कास्ट मिळत आहे. त्यावेळेस त्यांनी तेवीस स्लिपा आणि वर्धेतून जे काढलेली कास्ट आहे राहुल चौधरीची ती कास्ट अपीलमध्ये गेले हायकोर्टामध्ये आणि त्यांनी त्या अपीलीच्या अनुषंगाने त्या हायकोर्टाने हायकोर्ट जजनी स्पष्ट म्हटलं की जसं तुम्ही वर्धेच्या चौधरी यांना कास्ट सर्टिफिकेट दिलेलं आहे त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना आदिवासी गोंड गोवारी जमातीचं कास्ट सर्टिफिकेट देण्यात यावं, हे स्पष्ट वक्तव्य जे त्यांनी पंचवीस जानेवारीला केलं आहे, दोन हजार एकोणीसला केलेलं आहे. आणि त्यावेळेस संपूर्ण आदिवासी गोंड गोवारी जमातीने कास्ट सर्टिफिकेटचा लाभ घेतला. जे लोक आता स्वतः गोवारी गोवारी करतात आहे या लोकांनी त्यावेळेस गोंड गोवारी जमातीचे प्र प्रमाणपत्र काढले. ह्या लोकांना लाज वाटायला पाहिजे. जे लोक आपल्या समाजातला प्रामाणिक न न राहता ते समाजा विद्रोह विरोधात काम करत आहे आणि कुठंतरी तीड निर्माण करायचं काम काम करत आहे. कोणी गोवारी कोणी गोंड गोवारी, अरे हा लढा जो आहे गोवारी जरी असलो तर हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. हायकोर्टाने स्वतः म्हटलेलं आहे गोवारीच हेच गोंडगोवारी आणि गो सुप्रीम कोर्टाने सुद्धा म्हटलेलं आहे की गोंडगोवारी तेच आहे जे वाघोबा नागोबा ढालपूजा पोचतात, म्हणजेच गोवारी जे आहे वाघोबा नागोबा ढालपूजा पोचतात. एवढं सरळ आणि स्पष्ट वाक्य असताना सुद्धा तुम्ही लोक असा संभ्रम निर्माण काम करण्याचं काम करतात आणि राजकीय लोकांना बळी पडतात. समाज कुठेतरी आपला संघटना चालवण्यासाठी, कुठेतरी आपल्या संस्था चालवण्यासाठी समाजाला विकण्याचं काम करतात. अशा नालायक लोकांना चपलाचा हार घातला पाहिजे. अशा नालायक लोकांना तेवीस नोव्हेंबर सुद्धा या मी विशेषतः विद्यार्थी वर्गांना आश्वस्त करतो आणि त्यांना सांगतो सुद्धा आणि त्याला या गोष्टीचा लढ्या लढ्यासाठी उभं सुद्धा कर राहायला सांगतो की वारंवार समाजाचा घात करणारा, तुमच्या आमच्या मुलाबाळाचा घात करणारे लोक हे असेच नालायक लोक असतात जे समाजाला विकण्याचं काम करतात. अरे कुठंतरी तुम्हाला विचारलं नाही गेलं याच्यासाठी तुम्ही समाजाला विकण्याचं काम करता नाही. तुमच्यासारखे लाजरवाने, तुमच्यासारखे नालायक लोक आम्ही पाहिले नाही. या समाजामध्ये लढणारे बहुतांश लोक आहेत, मोठे मोठे कार्यकर्ते सुद्धा आहे, पण ते कुठेतरी बंधनात बांधल्या गेलेले आहे. ते आपल्या ठिकाणी ठाम राहतात, पण समाजाचा लढा कुठेतरी कमी पडू देत नाही किंवा तो ला कुठं त्याला गालबोट लागलं यासाठी ते कधीच सम पुढाकार घेत नाही. ते लोक प्रामाणिकपणे लढा आपल्या कशा छुपे माध्यमातून असो किंवा आपल्या आपल्या प्रामाणिकपणे आपल्या सर्कलमध्ये असो तो लढण्याचा प्रयत्न करत असतात. पण या रा यासारखे जे राजकीय लोक असतात जे वारंवार राजकीय खेळ खेळण्याचं काम करतात आणि समाजाला पूर्णच्या पूर्ण डावलून आपलं आपलं हित साधण्याचं काम करतात. माझं स्पष्ट म्हणणं आहे, या आज जे सोळा तारखेला ज्या प्रसार माध्यमातून बातम्या ज्या चालत आहे याचं मी खंडन करतो, याचा मी निषेध करतो आणि आदिवासी गोंडगोवारी जमातीचा जो लढा आहे त्या लढा निरंतर चालत राहणार. यामध्ये किती काही मोठा ताकदवर व्यक्ती असो, किती काही मोठं संघटन जरी असो, जरी विद्रोह विरोधात गेलं तरी चालेल, पण बहिष्कार हा मागं हटला नाही जाणार नाही. आम्ही उपोषण करते, तीनही उपोषण करते. मी स्वतः किशोर चौधरी, माझ्यासोबत असलेले सचिन चचाने आणि चंदन कोवरे, आम्ही तीनही लोक ठाम आहे. जर आम्हाला परत रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर आम्ही रस्त्यावर उतरू. चाहे सत्ता कोणाचीही बसो, चाहे लढा कोणासोबत लढायचा राहो, आम्ही निरंतरपणे लढण्याचा राहू. आणि संघटन सुद्धा असो, संघटन सुद्धा प्रामाणिकपणे आपला काम करत नसेल तर या संघटनेला सुद्धा डावलून आम्ही समाजाच्या वतीनं एकनिष्ठ राहू आणि समाजासाठी लढा लढण्याचं काम आम्ही निरंतर चालत राहू. माझं आणि हे समाजाला समजलं पाहिजे की अशा नालायक लोकांच्या जे वारंवार समाजाला विकण्याचं काम करतात अशा लोकांना नाही का धडा शिकवणं गरजेचं आहे. माझं वर्धा जिल्ह्याच्या वतीने आणि मी संपूर्ण महा विदर्भामध्ये मी स्पष्ट म्हणणं आहे की आदिवासी गोंड गोवारी जमातीचा लढा जो आहे तो निरंतर चालत राहणार आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा चालत राहणार आहे. आणि ह्या ला ह्या ज्या लढ्याचं सध्याचं नेतृत्व जे आहे रामदासजी नेवारे साहेबांकडे आहे. त्यामुळे रा तुम ज्या व्यक्तीने हा निर्णय घेतलेला आहे हा बहिष्कार मागं घेण्याचा, मी त्या व्यक्तीच्या अत्यंत अत्यंत पद्धत अत्यंत म्हणजे माझ्या सहनशीलता जोपर्यंत आहे तोपर्यंत मी थांबून आहे, त्यानंतर मी का करेल हे मी सांगू शकणार नाही. म्हणून माझी ला फर्स्ट अँड लास्ट वॉर्निंग आहे, समाजाच्या विरोधात जे वागणारे लोक आहे यांना सावध राहावं आणि सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे. समोरच्या लढ्यामध्ये तुम्ही जिथं जिथं दिसा दिसाल त्या त्या ठिकाणी तुम्हाला सम तिथून उतरवण्याचं काम हा किशोर चौधरी वर्धेतून करेल, एवढं मी स्पष्ट आणि स्पष्ट सांगतो. बहिष्कार हा कायम आहे, बहिष्कार हा कायम राहतील आणि समाजाचे लोक सं संपूर्ण जमात बांधव जुळलेले आहे. विशेषतः गंदू गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यामधले ता जे समाज बांधव आहे एकजूट झालेले आहे. मी या लोकांना सुद्धा विनंती करतो, जे अमरावती असो किंवा नागपूर असो किंवा चंद्रपूर असो किंवा वर्धा असो किंवा यवतमाळ असो किंवा अकोला असो किंवा वा बुलढाणा असो किंवा वाशिम असो, या सर्कलमधले जे पडद्यामागं काम करणारे लोक आहे त्यांनी आज रस्त्यावर येण्याचं का काम केलं पाहिजे. खूप झालं तुमची पडद्यामागची लढाई, आता तुम्हाला रस्त्यावर यायची वेळ आहे. नाही तर हे तुम्ही तुम हे जे फितुरी करणारे लोक आहे ना, हे आपले समाजाला अजून मातीत घालण्याचं काम करू शकतात. म्हणून संपूर्ण विद्यार्थी समाज समाजातल्या विद संपूर्ण समाजातल्या विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की अशा लोकांना जे फितुर फितुरी करतात अशा लोकांना चपलाचा हार घालून यांचं स्वागत निषेध केला पाहिजे आणि जिथं भेटतील तिथं चपलाचा हार घातला पाहिजे, एवढंच माझं सांगणं आहे. जय सेवा, जय गोंडगोवारी, जय संविधान. आपला लढा कायम राहील, बहिष्कार हा कायम राहील. जय सेवा.